हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली, Dipali's recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवलं आहे मकर संक्रांत विशेष तीळ गुळाचे लाडू. अगदी दहा ते पंधरा मिनिटात पाक न करता आपण हे लाडू बनवले आहे. ओठांनी खाता येईल इतके हे मऊ झालेले आहे. करायला अगदी सोपे आहे. चला तर मग वेळ न घालवता कृतीला सुरुवात करूया. इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे. त्यामध्ये एक ते दीड कप आपल्याला तीळ घेऊन घ्यायचा आहे. मी इथे एक कप घेतलेला आहे, तुम्ही जास्त प्रमाणात घेऊ शकता. त्यानंतर मंद आचेवर आपल्याला तीळ तळतळेपर्यंत हे तीळ छान व्यवस्थित असे खमंग खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. तीळ कुठेही जळता कामा नये, व्यवस्थितपणे हलवत राहायचं आहे आणि तीळ तळतळेपर्यंत आपल्याला हे छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहे. गॅसचा फ्लेम हा लो ठेवून घ्यायचा आहे. छान हे तीळ मी छान व्यवस्थित असे भाजून घेत आहे. बघा, छान कलर चेंज झाला आहे थोडासा तिळाचा. व्यवस्थित भाजल्यामुळे काय होतं, तिळाची जी चव असते ना ती छान व्यवस्थित लागते. जर तुम्ही जर करपू देत असाल तर लाडू करताना ते करपल्याचा स्मेल येतो, खाताना ते व्यवस्थित लागत नाही. त्यामुळे तीळ भाजताना काळजी घ्यायची आहे. छान इथे तीळ छान तडतडले आहे. दोन मिनटं असे परतून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून आपल्याला हे तीळ व्यवस्थितपणे थंड होऊ द्यायचं आहे. तीळ संपूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकणार आहे. व्यवस्थितपणे हे तीळ आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. मी इथे गॅस बंद केला आहे आणि थंड व्हायसाठी ठेवून द्यायचं आहे. बघा, तीळ छान तडतडत आहे, म्हणजे समजायचं आहे की तीळ भाजले आहे, छान थंड झालेले आहे. त्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये हे आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. बघू शकता इथे मी ग्राइंड केलं आहे. त्यामध्ये इथे एक कप किसलेला गूळ घ्यायचा आहे. समप्रमाणात हे मी केलं आहे, दोन्ही जिन्नस समप्रमाणात घेतलेले आहे. छान हे मिक्सरला बारीक असं वाटून घेतलेलं आहे. छान प्लस मोडमध्ये हे वाटून घ्यायचं आहे, ऑन ऑफ मोडमध्ये करायचं आहे आणि वाटून घ्यायचं आहे. एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हाताने हे पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामधलं थोडंसं सारण घ्यायचं आहे आणि व्यवस्थित लाडू बांधून घ्यायचे आहे, वळून घ्यायचे आहे. व्यवस्थित असे छोट्या साईजचे इथे मी तिळाचे लाडू बनवत आहे. छोट्या साईजचे इथे लाडू बनवत आहे मी. छान पोर्शन घ्यायचा आहे आणि व्यवस्थितपणे छान प्रेस करत करत दाखवल्याप्रमाणे लाडू बांधून घ्यायचे आहे, वळून घ्यायचे आहे. छान बघू शकता इथे लाडू मी एक बनवून दाखवलेला आहे. अशाच पद्धतीने सर्वच लाडू बनवून घ्यायचे आहे. करायला अगदी सोपे आहे. आणि इथे तुम्ही भाजताना तीळ भाजताना दोन तीन वेलची टाकू शकता किंवा ग्राइंड करताना पण वेलची टाकू शकता. मी इथे स्किप केली आहे, मला याच पद्धतीने हे तिळगुळाचे लाडू आवडतात म्हणून. छान मी अशाच पद्धतीने सर्व लाडू वळून घेत आहे.
रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एखाद्या छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.